पोरा सादर करतो रसिकांचरणी. ज्यांका समजतली त्यांनी शिटियो वाजवा, नाही समजतली त्यांनी गोठा खाजवा. श्री गणेश, श्री मंगेश, श्री रवळनाथ, श्री नवलादेवी माता आणि रसिक प्रेक्षकांका विनम्र अभिवादन करून सहर्ष सादर करतो माय मालवणी, माय मालवणी, माय मालवणी. ज्येष्ठालयातील श्री गणेशा, 12 गावच्या 12 वहिवाटीच्या राखणदार राजा, 60-70 वर्षांची आम्ही तुझी लेकरा, माय मालवणीचो धुमशान घालूक व्यासपीठावर आलो असा. आमच्या धुमशानाक आपलो आशीर्वाद असा ने रे महाराजा.
हे कार्यक्रम करूसाठी आमका संधी दिल्याबद्दल कार्यकारिणी हेमकांत संके, सुषमाताई जोशी, वृषालीताई चांदे आणि एवढ्या मोठ्या संख्येने कार्यक्रम बघू केलेले आमचे प्रेक्षक मायबाप रसिक बंधू भगिनी, या सगळ्यांचा कल्याण कर रे महाराजा.
आता
मी तात्या भागोजी सावंत, रिटायर्ड जमादार, मुंबई महानगरपालिका पाणी खाते. मुंबईत रवाचा ठिकाण रंगारी बदक चाळ, डिलाईट रोड, लोअर परेल, मुंबई नंबर 13. मूळ गाव मुक्काम पोस्ट मालवण, जिल्हो सिंधुदुर्ग. मालवण मुंबई एसटीचा तिकीट 438 रुपये 50 पैसे. माका वाटतं एवढ्या तिकीट एवढी पुढे झाली असेल ना, ठीक आहे. आम्ही असं चौघा जाणार होतो, मी, माझो पोरगो, माझी सून आणि आमचो सर आणि आमचो कमिशनर. कमिशनर म्हणजे चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिलं. हो, कमिशनर म्हणजे माझी बायको. त्या नटसम्राट नाटकात नाही तिची ती सरकार होती ना, तो सारखं म्हणा सरकार सरकार, तर त्याची सरकार, तसे आमचो कमिशनर. बघल्यावर कळतच तुमका हळूहळू. कसं असता, माणूस रिटायर झालो ना की घराकडे त्याची किती किंमत असता आता तुमका सगळ्यांना माहिती आहे. हसत हकडे पण हसत म्हणजे सगळ्या तुमचा माझा सगळ्यांचा सारख्या, काय हरकत नाही. एक कप चायची सुद्धा मिळाची पंचायत असता हो. तो नटसम्राट कसो सारखो म्हणा, कोणी घर देता का घर, कोणी घर देता का घर, तसा माका सारख्या म्हणता लागता, कोणी चाय देतास काय चाय, कोणी चाय देतास काय चाय, माका एक कप चाय होया गो, एक कप चाय देता गो माका कोण, माका चाय होया गो, माका कोण चाय देतास काय गो, माका चाय होया गो.
चित्रवा सारखे सारखे चाय डोशत रावता. सकाळपासून 8 चाय झाले आणि अख्खी लिप्टन कंपनी का घशात घालूची हा की काय? अशा ना सांगते हा डायबिटीज होतलो.
कमिशनर, तुमचा आवाज कसो एकदम कमावलेलो हा त्या म्हशीसारखो.
मगे माहेरात असताना म्हशी राखूचा काम मीच करत होतय.
असं काय, म्हणूनच का
आता सासरी इल्यावर रेडो राखतय.
माका काय ऐकू येत नाही गो.
कामावर जायत होता ना ता बरा होता. आता एकसारखे मित्रांका बोलवत राहतात, चाय डोशीत राहतात. मित्रांका बोलीत राहतात, चाय डोशीत राहतात. मित्रांका बोलीत राहतात, चाय डोशीत राहतात.
गो एवढी नका एवढी चाय घेऊन दिलं ती काय माझ्या पिंडावर शिपडू काढलंस काय गो? गो यमाच्या रेड्याच्या बहिणी, अगो कप तरी घेऊन जा. ऐकता का बघा, मरून दे आवाज. तुमका सांगतोय, श्रावण महिनो इलो, श्रावण महिनो इलो की लोका कसलो कसलो संकल्प करतात. मी पण संकल्प केलाय ज्ञानेश्वरीची पोथी वाचायची. कसं आहे, रिटायर्ड झाले त्यावेळी ऑफिसमधल्या लोकांनी निरोप समारंभाच्या वेळी ज्ञानेश्वरीची पोथी भेट म्हणून दिली. व माका वाटला की 34 वर्ष नोकरी करून रिटायर्ड झालंय, मी ते काहीतरी देतील, मिक्सर देतील, वॉशिंग मशीन देतील, देऊन दिल्याने काय ज्ञानेश्वरीची पोथी. आणि तुमका सांगतोय, माझ्या निरोप समारंभासाठी जी वर्गणी काढल्यानी ना सगळ्यांनी, तर माझ्या माझ्याकडसून सुद्धा वर्गणी घेतली. तर काय बोलायचं, काय बोलण्यासारखं नाही. तर अशा प्रकारे श्रावण महिनो इलो सुरू झालो, 4 दिवस झाले. आता ह्यो संकल्प किती दिवस टिकतात बघूया. पोथी वाचतो ज्ञानेश्वरीची. हा भुतूसून कसलो तरी चांगलो वास येता हो. तुमका सांगतो, हे असे वास येत रावले ना की वाचनात लक्ष लागत नाही. तर 4 दिवस झाले, पण किती दिवस टिकतात तो बघूया. पण असे वास येत रावले की वाचनात लक्ष होत नाही, चित्त विचलित येतात. आता कसलो वास येता ता आमच्या कमिशनरांका बोलावून विचारलं म्हणजे कळत तरी कसलो वास येता तो.
शांताबाई हो, गो शांताबाई हो, शांत्या गो शांत्या गो राणगे शांत्या.
काय हो, किती ओरडतास?
बघलास ना, आडनाव घेऊन हाक मारले तेव्हा काय म्हणाला? बर बर,
काय हो, किती ओरडत होतास?
काय हो, भुतूरसून वास कसलो येता चांगलो. आज भाजी कसली करत?
सुरणाची.
सुरणाची. शिळा पडो तुझ्या तोंडावरती. तुका कितींदा सांगलंय श्रावण महिन्यात सुरणाची भाजी करू नको म्हणून.
कित्या करू नको?
अगो किती म्हणजे काय, सुरणाची भाजी खाताना तो फोडी चावताना मटण चावल्यासारख्या वाटताना.
चिप्रवा काय वाचतास ना, का वाचा.
वाचतय वाचतय, तू बसतोच ऐको ऐको, तेवढा पुण्य पदरात पडा.
ऐकतय
बर बर, वाचतय. हा, वाचा सुरुवात करू ना.
ऐकतय.
काय मंजूळ आवाज असा बघा. हा, माय मालवणीची लता मंगेशकर काय मेला लाजता बघा. अगो लाजायचं त्या वयात कधी लाजलंच नाही. असं वाचूक सुरुवात करते. आता मध्ये मध्ये बोला नको तू. पार्थ म्हणे केशवा देवाधिदेवा, आता झडकरी रथ पेलावा, उचलो निमध्ये स्थिर करावा दोन्ही दळा. कमिशनर, याचो अर्थ तुमका समजावून सांगा.
कशा माका अर्थ ठाऊक नाही असं तुमका वाटतं?
कमिशनर, याचो अर्थ तुमका ठाऊक असा?
मग
सांगा बघूया.
सांगतय सांगतय. कृष्ण अर्जुनाक म्हणता, कृष्ण अर्जुनाक म्हणता, हे अर्जुना, झडले तुझे हात ते, यो रथ उचल आणि दोन्ही हातांनी दळून हाड.
हा,
दळा म्हणजे दळून हाड, दळा म्हणजे दळून हाड.
कमिशनर, ह्यो तुमचो हुशारी बघल्यावरती ज्ञानेश्वर माऊलीचो रेडो येऊन तुमच्या पायावर डोक्यात टेकतो. मेला धुडकार अर्थ सांगता बाय माझी ती जा घरात. आयुष्यात पहिल्यांदाच माका एवढा घाबरला. असो, तर आता आपण पोथी वाचन पुढे चालू ठेवूया. पार्थ म्हणे केशवा देवाधिदेवा, आता झडकरी रथ पेलावा, उचलून मध्ये स्थिर करावा दोन्ही डळा. जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या गुरु केला जाण. गुरुसी आले अपार. किटोबा, अरे ये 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 रे माझ्या वासरा, ये ये, बस बस.
अरे लय दिवसांनी आमची आठवण झाली रे.
होय,
गेलो होतस काय?
गावाकडे गेलो होतो.
कशाक रे?
कोर्टाची तारीख होती ना.
कोर्टाची तारीख?
हा, माझ्या जमिनीची केस चालू आहे ना.
मग बरोबर, जमिनीची केस तलाट्याक भेटलंस की नाही?
तलाट्याक भेटलंय. तलाठी सांगत होतो की कशा केशी करता वा, तडजोड करून टाका.
काय बरोबर.
तुम्ही. मी तलाट्याक सांगतोय, माका तडजोड करूची नाही. हा, माझ्यात हिंमत असा, लात मारीन ना थंय पाणी काढीन.
विठोबा, आता तर काय बोललंस ना, तर परत एकदा सांग.
हा. सांगू?
हा.
सांगतोय.
काय सांगलं?
तलाट्याक सांगलंय, माझ्यात हिंमत असा, लात मारीन ना थंय पाणी काढीन. आणि
असं कर, जरा भुरुतल्या खोलीत जा आणि नळावर लात मार.
मारते मारते.
अरे 4 दिवस झाले नळात पाणी येत नाही.
हा.
खालसून पाणी भरता भरता माझ्या कमरेचे टाके ढिले झाले ना. मारतोस नळावर लात?
मारते मारते करते.
मेले फुकटचे मोठेपणा सांगता माय. सुने गे सुने, सुनबाय गे सुनबाय, विठोबा इलो, त्याच्यासाठी चाय घेऊन ये.
हॅलो.
इलाय इलाय. तात्यानू, तांदूळ किती हाडू?
तात्यानू, चाय बरोबर बिस्कुटा खाऊ देतात ना, आणि तुमच्याकडे काय चाय बरोबर तांदूळ खाऊ देऊची पद्धत आहे की काय?
अरे विठोबा, आमच्या घराची ती रीत असा रे. एक कप चाय होत असत हवी असत ना तर एक ताट भरून तांदूळ निवडूचे लागतं. सुनबाय घे सुनबाय.
होय.
विठोबा माझ्यापेक्षा वया लहान असा, त्याच्यासाठी तू असा कर, 2 ताटा भरून तांदूळ घेऊन ये.
हो.
तात्यानू, तात्यानू, माका तुमची चाय नको. हा.
नको?
नको नको.
खरंच नको?
नको.
फायनल नको? सुनबाय रवा दे, चाय घेऊन येऊ नको, तू दुसरा काम कर काहीतरी.
हो.
हा हा.
बरं, बरं.
विठोबा, तुका सांगतोय, तू पण आता लवकर रिटायर्ड होतल.
होय.
यांचं तुडतुडा बघलंच ना रे.
तुडतुडा कोण?
अरे तुडतुडा म्हणजे सून रे माझी.
सून काय?
मग तुका सांगता, ह्या तुडतुडा मी ज्यावेळी ऑफिसात कामावर जाय होते ना, तेव्हा संध्याकाळी मी परत येऊच्या वेळी माझ्या चायचो कप घेऊन जिन्यात येऊचा रे.
हा.
आता बघलंस ना, 4 वेळा हाक मारतोय तेव्हा एकदा काय म्हणता, सासूचा बघता ना ते तू तरी काय नको.
तात्यानू, ह्या तुमचा असा कसा झाला?
हा. असा कसा म्हणजे रे?
वाघाची शेळी कशी झाली?
वाघाची शेळी कशी झाली तुका काय सांगू विठोबा. विठोबा, अरे रिटायर माणूस म्हणजे टायर पंक्चर रे, टायर पंक्चर.
होय.
तुका एक श्लोक सांगतोय, लक्षात ठेव.
सांग.
रवात लक्षात?
हा, सांग.
नक्की रवात?
आता प्रयत्न करतोय.
पुढच्या वेळी
थोडासा ठेवतो.
तुम्ही पण ऐका. मना सज्जना म्युन्सिपाल्टी बरी रे, पगारवर कमाई मिळता जरी रे, बायको नि पोरा कधी नाय खरी रे, फंडापेक्षा इटोबा पेन्शन बरी रे.
बास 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 तात्यानू, बास बास. मी आता जातोय. हा,
मेल्या जाते नाही म्हणायचा, येतय म्हणायचा, आयुष्य वाढता.
बरं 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 बरं, मी येतोय येतोय येत.
ये ये. आणि हे बघ, असाच येणा जाणा ठेवीत राव.
वय वय वय.
हा हा, ये
तात्यानू येतोय. हा,
ये ये ये. आणि जाताना आपली चप्पल घालून जा.
होय होय. हा, या आता माका सगळा पाठ झाला तुमचा.
नाही रे, तुझी सवय माका माहिती ना. लोक म्हणतात विठोबा धार्मिक असा, विठोबा धार्मिक असा, पण तू देवळात कित्या जात तसा माका माहिती रे. तुमका सांगतोय, ह्यो मेलो देवळात जाताना अनवाणी पायाने जाता आणि देवळासून घरी येताना याच्या पायात चप्पल असता.
काय या भलताच बोलता हो.
तर तुम्ही आता ह्याच्यात ना काय ता समजा. असो, ये हा, येणार जरा ठेव.
हा, येतोय येतोय.
हा, ये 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 रे बाबा ये. तर मंडळी.